नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होत असून मतदानाची वेळ ही सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत आहे. यामध्ये सर्व नवी मुंबईतील नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा असे मी नम्र आवाहन करतो. यावेळी पहिल्यांदाच नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही बहुसदस्यीय पॅनल पद्धतीनं होत आहे. याकरिता महानगरपालिका क्षेत्राची अठ्ठावीस प्रभागांमध्ये विभागणी केली आहे. त्यामध्ये प्रभाग एक ते सत्तावीस यामध्ये अ, ब, क व ड असे चार सदस्य आहेत, तर प्रभाग क्रमांक अठ्ठावीस यामध्ये अ, ब व क असे तीन सदस्यांचा समावेश आहे. प्रत्येक प्रभागातील अ, ब, क व ड अशा चार सदस्यांकरता ईव्हीएम यंत्रावर चार मतदान पत्रिका दाखवलेल्या आहेत. अ जागेसाठी फिकट पांढरा रंग, ब जागेसाठी फिकट गुलाबी रंग, क जागेसाठी फिकट पिवळा रंग आणि ड जागेसाठी फिकट निळ्या रंगाची मतपत्रिका ठेवण्यात आलेली आहे. याकरिता दोन किंवा काही ठिकाणी तीन मतदान यंत्र वापरण्यात आलेली आहेत. आपल्याला मतपत्रिकेवरील अ, ब, क व ड अशा चार प्रत्येक जागेसाठी एका उमेदवाराला मत द्यायचे आहे. प्रत्येक जागेसाठी मतदान केल्यावर त्यासमोरील लाल रंगाची लाईट लागेल. अशा प्रकारे अ नंतर ब नंतर क व शेवटी ड अशा मतपत्रिकेवरील उमेदवारांना मतदान देऊन झाल्यानंतर मोठा बीप आवाज येईल, म्हणजे आपले मतदान पूर्ण झाले असे समजावे. महानगरपालिका क्षेत्रात एकूण अकराशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्र असून त्या ठिकाणी नागरिकांकरता बैठक व्यवस्था, पिण्याचे पाणी, प्रसाधनगृह, व्हीलचेअर इत्यादी सुविधा पुरवलेल्या आहेत. तसेच सर्व मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावण्यात आलेले आहेत. दिव्यांग व्यक्ती, गरोदर महिला, वयोवृद्ध नागरिक यांना प्राधान्याने प्रवेश देण्यात येणार आहे. तरी नवी मुंबईतील सर्व मतदारांनी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे असे मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.